2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांती सणाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मकर संक्रांती सण यावर्षी 14 तारखेला येत आहे आणि 14, 15 आणि 16 हे जे 3 दिवस आहेत ते आपल्याला खूप उत्साहामध्ये आणि आनंदात सौभाग्यवतींसाठीचा हा सण आहे, सौभाग्याचा सण आहे. त्यामुळे कुठल्याही शंका मनात न ठेवता अगदी उत्साहात सुवासिनींनी त्याचबरोबर सर्वांनीच अगदी उत्साहात हा सण साजरा करायचा आहे. कारण की लहानपणापासून आपण पाहत आलेलो आहोत की संक्रांती सण म्हणजे हा खूप वाईट किंवा असं आपण एकदम दडपणाखाली हा सण साजरा करत असतो, हो की नाही हे मला नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनेलला पण सबस्क्राईब करा. आणि मी थोडंसं तुम्हाला याच्यामध्ये म्हणजे संक्रांतीचं स्वरूप जे आपण लहानपणापासून कॅलेंडरच्या मागच्या पानावर जे असतं ते वाचत असतो तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. आणि या स्वरूपासोबतच आपल्या ज्या आठवणी, जुन्या आठवणी तुमच्या नक्कीच उजाळतील. तर ह्यावर्षी संक्रांती देवीचे वय कुमारिकेचे आहे. कुमारिकेच्या वयामध्ये देवी आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. चंदनाचा टिळा कपाळी लावलेला आहे. हातामध्ये सुगंधासाठी जाईचे फूल घेतलेले आहे आणि तिचे मुख्य वाहन जे आहे ते वाघ आहे आणि उपवाहन जे आहे ते घोडा आहे. त्याचबरोबर हातामध्ये तिने गदा शस्त्र म्हणून गदा घेतलेला आहे आणि ती बसलेल्या स्थितीमध्ये आहे, म्हणजे की वाहनावरती बसलेली आहे. आणि असं सुंदर देवीचं स्वरूप, कुमारिकेचे स्वरूप आहे. त्याचबरोबर ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि तिचं मुख जे आहे देवीचं ते वायव्य दिशेला आहे. त्याचबरोबर देवी जी आहे म्हणजे भक्षण जे करत आहे ते पयास भक्षण करत आहे. म्हणूनच त्या दिवशी आपल्याला दुधाचे जे पदार्थ आहेत ते टाळायचे आहेत आणि त्याचबरोबर देवीचीही आराधना करायची आहे आणि सूर्यदेवाची पण आराधना करायची आहे. मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता, अजिबात कुठलीही भीती न बाळगता छान व्यवस्थित असा सौभाग्याचा सण जो आहे तो साजरा करायचा आहे. आणि लहान मुलांना आवर्जून जे आपण सुगड वगैरे पूजा करतो तो प्रसाद स्वरूप त्यांना खाऊ घालायचा आहे, आपणही खायचा आहे. जे म्हणजेच की सुगडमध्ये आपण जे शेतामध्ये नवीन धान्य येतं त्याच धान्य म्हणजेच की ज्वारी असतं, गव्हाचे जे नवीन जे रोप असतात ते, बोरं, ढाळे, त्याचबरोबर असे विविध अन्नपदार्थ जे आहेत आपल्या शेतामध्ये येतात तेच आपण घरी घेऊन येतो आणि त्याचीच अशी मनोभावे अगदी सुगड पूजा करतो आणि त्यानंतर ते प्रसाद स्वरूप आपण सर्वजण खात असतो. इतकं साधं सोपं ह्या म्हणजे मकर संक्रांती सणाचा अर्थ आहे जो की आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि एकदम छान उत्साहामध्ये त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीने हे सण साजरं करायचं आहे. म्हणजे ऊसही असतं जे की आरोग्यासाठी चांगलं असतं. असे भरपूर जे अन्नपदार्थ आहेत ते खायचे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सूर्यदेवाच्या सानिध्यात जाऊन म्हणजेच की उन्हामध्ये जाऊन पतंग उडवणं हे पण एक म्हणजे पारंपरिक आणि शास्त्रीयदृष्ट्या पण खूप महत्त्वाचं आहे. कारण ऊन थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला ऊन सहसा मिळत नाही आणि आपण ते ऊन घेण्यासाठी, उन्हातील जे विटॅमिन्स घेण्यासाठी आपण मुख्यतः उन्हामध्ये जाऊन पतंग उडवतो. छोट्या मुलांना नक्की घेऊन जा, नक्की पतंग त्यांच्यासोबत उडवा. त्याचबरोबर सुवासिनीही एकत्र येतात, एकत्र येऊन एकमेकींना वसा देतात आणि हे सण असं एकदम छान पारंपरिक पद्धतीने आपण साजरं करतो. वसा देण्यामध्ये तेच असतं जे काही शेतातलं मी आत्ता सांगितलं होतं, बोरं, ढाळे, ऊस आणि त्याचबरोबर तीळ, तिळगुळाचे लाडू असं बरंच काही असतं. त्याचं म्हणजे डिटेल व्हिडिओ मी सांगते, पण मला संक्रांती सणाचं महत्त्व जितकं माहिती आहे ते सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तर परत एकदा येणाऱ्या मकर संक्रांती सणाच्या तुम्हा सर्वांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप छान असा सण साजरा करा.